देशाला स्वातंत्र्य मिळवून सत्याहत्तर वर्षे झालीत, परंतु आजही देशातील ग्रामीण भागात एकोणचाळीस टक्के महिलांना पाणी आणण्यासाठी घराबाहेर पडावे लागते आणि सरासरी तीन किलोमीटर चालावे लागते. जल जीवन मिशन अंतर्गत दोन हजार चोवीस पर्यंत हर घर जल म्हणजे प्रत्येक घरात पाण्याचा नळ असेल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र या योजनेच्या चार वर्षांच्या कामानंतरही महाराष्ट्रातली सुमारे पंधरा हजार गावे अजूनही पाण्याची वाट पाहतायत. यापैकी दोन हजार नऊशे पंचवीस गावांमध्ये तर शून्य टक्के प्रगती आहे. अशीच काहीशी परिस्थिती नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यांतर्गत येणाऱ्या पिपरा गावातील आहे. येथील पिण्याच्या पाण्याची टाकी गेल्या पंचेचाळीस वर्षांपूर्वी बांधली गेलेली आहे. ती आता जीर्ण झाली असून तिचे झाकण उघडे असते, त्यामुळे तेथे पक्षी पडून मृत पावतात, नंतर ते पाण्यात सडतात, याशिवाय कचराही पडतो, त्यामुळे पाणी दूषित होते. गेल्या अडीच वर्षांपासून या टाकीची सफाई झालेली नाही. या गावात पाण्यामुळे होणारे आजार जास्त आहेत. दूषित पाण्यामध्ये फ्लोराईडचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे गावातील लोकांना विविध आजारांना बळी पडावे लागत आहे. पिपरा गावचे सरपंच प्रशांत पाहुणे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन गावातील दूषित पाण्याची समस्या मांडली आणि आजही लोकांना विकत पाणी घेऊन प्यावे लागते अशी शोकांतिका व्यक्त केली. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
पाण्याची जी टाकी आहे ते पंचेचाळीस वर्षापूर्वीची टाकी आहे, जुनी झाली आहे आणि तिला साफ पण करता येत नाही आणि त्या टाकी थोडी एक साईड झुकली पण आहे. त्याच्यामुळं ते टाकी साफ न केल्यामुळं ते पाणी नळाला दूषित येऊन राहिलं आहे. तर दूषितमध्ये ते काळं काळं पाणी येत आहे, म्हणजेच ते पाणी दूषित आहे. मी प्रशांत पाहुणे, पिपरा ग्रामपंचायत सरपंच. माझ्या एक छोटंसं गाव आहे, ज्या ग्रामपंचायत उत्पन्न घरटॅक्स आणि नळाशिवाय दुसरं काहीही नाही आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे कर्मचाऱ्याचे पगार तोडण्याची सुद्धा वेळ वेगळी येते, लाईन बिल अलग राहिलं. आणि माझ्या गावामध्ये पंचेचाळीस वर्षाच्या पूर्वी एक पस्तीस लिटर पाण्याची टाकी बनली होती. आज जवळपास आजच्या जनगणनेनुसार चार साडेचार हजार लोकसंख्येचं गाव आहे, बावीसशेच्या जवळपास मतदान आहे. विषय असा आहे की मी सोळा सहा दोन हजार तेवीसला सन्माननीय राजूभाऊ पारवे यांच्याकडे पत्र दिलं, त्यांना विषय समजवला, त्यांनी ताबडतोब माझा प्रस्ताव ऐकून घेतला आणि माझा प्रस्ताव खनिज कर्माला पाठवला. एक वर्षानंतर मी त्या खनिज कर्माकडे बरेचदा चकरा मारल्या. त्यानंतर तिथं त्या एका मॅडमनी ते पाहिला प्रस्ताव आणि त्यांनी सांगितलं की बाबा इस्टिमेट वगैरे नाही आहे. तर मी पाणी पुरवठा विभागाकडून त्याचं इस्टिमेट काढून दिलं, त्यांच्याकडे दिलं.
आणि त्यांना विनंती केली की बा या टाकीला झाकण नाही, दहा वर्षापासून ही टाकी स्वच्छ केलेली नाही आहे आणि या टाकीमध्ये पक्षी वगैरे विष्ठा करतो. आणि मी जेव्हा निवडून आलो त्यावेळेस सुरुवातीला पाणी थांबलं होतं, म्हणजे एवढी मोठी पानकोंबडी पक्षी तो त्या व्हालमध्ये अटकला होता, तो आम्ही बाहेर काढला. म्हणजे पाणी ते जहरीलं पाणी पिपरा गावच्या लोकांना पाणी पुरवठा होत आहे. त्यासाठी मी खूप विनंती केली. मी मधात उपोषणसुद्धा बसलो होतो, म्हणजे बसणार होतो, परंतु सन्मान्य तहसीलदार साहेब यांनी सांगितलं का बाबा तुमचा हा टाकीचा मेन विषय आहे, हा दहा दिवसात संपला असं समजून जा. मी भेटलो बा दौड साहेबाला, त्यांनी माझी एक दिशाभूलच केली, म्हणजे त्याच्यावर काहीच नाही झालं. मग नंतर त्यांना विचारलं तर ते म्हणाले की ते दौड साहेब म्हणत होते की बी ते नाही होत बा. नंतर मी दौड साहेबाशी संपर्क साधला की का नाही होत, मला रायटिंगमध्ये द्या. ते बोलणं तर दूर, पण माझी त्यांनी भेट घेणंसुद्धा टाळली. मी साधं उपोषणाला बसलो तर मला फक्त तहसीलदार साहेबांनी समजवलं, परंतु खनिज कर्म विभागाचा कुठलाही कर्मचारी किंवा कुणीही माझ्यापर्यंत आलेला नाही आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे, खनिज कर्मावर आमचा अधिकार याच्यासाठी आहे कारण आमच्या गावावरून ते आयडियल कंपनीचे ट्रक चालले आहे, मोठे टिप्पर, आणि त्याच्यामुळं आमच्या गावात एवढं प्रदूषण आहे की खूप प्रदूषण आहे. म्हणजे वरून प्रदूषण आणि दूषित पाणी याच्यामुळंच आमच्या गावच्या लोकांची बेहाल आहे. कितीतरी लोकं मृत्युमुखी पडले आहे कॅन्सरमुळं, आणि खूप नेहमी आजारी असतो आमच्या गावचे लोकं तर.